झोपल्यात का? आहे का जागी? हाक मारा.
स्वाती ये लवकर.
त्या बी आल्याच, हाक मारताच आल्या. अशी बायको पाहिजे नवऱ्याच्या पायावर पाय देऊन चालणारी. काय नोटाचा पाऊस का पाऊस पडायला लागलाय. हाय का? अजून आले दोनशेची नोट आहे का? सास लेखन जावई बघा, पप्पा सुद्धा आले म्हणल्यावर काय भ्यायची गरज आहे का? पाचशे रुपये दिलेत. वैभव जगदाळे कुठे आहेत? वैभव याचा अर्थ असा आहे की शोभा. वैभव म्हणजे माणूस नाही म्हणत का किती वैभव आहे. साज श्रृंगार लक्ष्मी, त्याचं मिळून सर्व नाव आहे वैभव. या जोरदार टाळ्या वैभव साहेबांसाठी, जोरदार टाळ्या. जागरण गोंधळ म्हटल्यानंतर सगळ्यांनी हजेरी लावली पाहिजे खंडेरायाच्या आणि अंबाबाईच्या उपस्थितीमध्ये. जय मल्हार. लगीन झालंय? कुठे आहेत आपल्या मॅडम? कुठे आहेत? हाक मारा.
ए ये रे इकडं. आमच्या दाजीन दाजींना बोलवा आमच्या प्रवीणजी वाळके. दाजी या.
खरंय, बहादराचं काम आहे. कुठे त्या? या, आल्या आल्या. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. वाळके साहेब कुठे? वाळके साहेब हजार रुपये घ्या इकडे. पाचशे रुपये दिले तुम्ही नाचा म्हणून. बघा आमच्या मॅडम सुद्धा या ठिकाणी आल्या, साहेब आले आणि आल्या तर आल्या, पण माझ्या मागे येऊन नाव घ्या.
देवळात वाहतात फुल आणि पान, वैभवरावांचे नाव घेते तुमच्यासाठी छान.
फक्त नावच ओळखू आलं वैभवराव. देवळात वाहतात फुल आणि पान, बरोबर. आता आलं छान आलं बघा. पाचशे आहे का? पाचशे शिव ठोकाच नाही कोणाला? मामींला. आई ग, असं मी नाही म्हणत, देव म्हणतो तुमच्या समोर देत पाचशे रुपये मला गरीबाला, पण तुमच्यामुळे जर मला गरीबाला एवढं मोठं पैसे मिळतात म्हणल्यावर जाणकार माणसं आहे का नाही नवरदेव? कार्यक्रम अगोदर यांनीच घेतला होता बरं का या भागात जर म्हटलं तर. महिला मंडळ आणि गाणं सुद्धा मी त्या दोघांसाठीच म्हणणार आहे, चांगलं त्यांना कळेल असं आणि त्यांनी नाचावं असं. दोन कलवाऱ्या पुढे या, एक नवरदेवाकडून उभे राहा, एक नवरीकडून उभी राहा. मी दोघांच्या मध्ये उभा राहते, दोघांनी एकामेकाकडे बघायचं नाही, आजच्या दिवस पुढे बघायचं. इथं कोण आपल्याला बघतंय त्याचं काही घेणं देणं नाही. जागरण गोंधळ झालं पाहिजे आदिमाया शक्ती अंबाबाई आणि खंडेरायाच्या उपस्थितीमध्ये भांग पाडून कार्यक्रम बघितला पाहिजे. म्हणून मला म्हणायचंय बघा, खूप सुंदर गीत आहे, येडेश्वरीचं गाणं आहे, फरमाईश आहे. कशाच काय बाय घेऊन बसलात कुडीन कायाच, कशाच काय बाय घेऊन बसलात कुडीन कायाचा. वहिनी साहेब मला काय वाटतंय माहित आहे का, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, मला बनून हो हो हो. त्यांचे पैसे जर ते म्हणले आमचे हजारचे दोन हजार देतात, मी कुठून देऊ? नाही, इकडं बघू नका म्हणजे नाचता येईल, तिकडं बघा तिकडं, असं निस्तवर हात का निस्तवर की आलीच पाचशेची नोट हिकून. मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच.
येडूच्या पायात येडूच्या पायात येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात.
चला क्या बात है, आहे का? जसं की राही घुंगराला बाई घुंगरू जोडून, तसंच राहू वाटत तुझ्या पायात पडून.
तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून,
जसं की राही घुंगराला बाई घुंगरू जोडून, तसंच राहू वाटत तुझ्या पायात पडून.
तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
जय मला पालखीत बसून संगत जायचं, पैसे मला पालखीत बसून संगत जायचं. बघा हाय का काय नोटाचा पाऊस का पाऊस पडायला लागलाय हाय का? अजून आले दोनशेची नोट हाय का? सास लेखन जावई बघा पप्पा सुद्धा आलेत म्हणल्यावर काही भ्यायची गरज आहे का? तुम्ही नाचणार आहे का नाही? थोडंफार नाही, असं करायचंय फक्त वर थपडे म्हणून दाखवायचंय. मला बनून राहू वाटत पैजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैजण येडूच्या पायात.
येडूच्या पायात पैजण, येडूच्या पायात, येडूच्या पायात पैजण, येडूच्या पायात.
आले त्याबद्दलच मनापासून आभार. म्हणून चांदीचं तोड, चांदीचं तोड, मासुळी जोड, सोन्याचं शिंपल, हिरा झळकत पैंजणी तसंच नशीब चमकल.
हिरा जळकतो पैंजणी तसंच नशीब चमकल, हिरा जळकतो पैंजणी तसंच नशीब चमकल.
प्रवीण, ओ हो प्रवीणजी वाळके कुठे ते? वाल्मिक सेठ कुठे? या या, लय कडक नोटा फेकून गेला तुम्ही. या या, वाळके साहेब कुठे? वाळके कुठे? चैनवाले गळ्यात चैन घालून, गळ्यात साखळी सोन्याची, तीच ना? या नाही का येत? नाही म्हणतात ते. शेवटी नाचण्यासाठी किंवा येण्यासाठी मनाची सुद्धा तयारी पाहिजे. आता बळजबरी जर आणायचं म्हणल्यावर मग त्यामध्ये काही उपयोग नाहीये, कारण त्यांचं सुद्धा मत पाहिजे. हा मालकीन आल्यात का? कुठे? घरात झोपल्यात का? आहे का जागी? हाक मारा.
स्वाती ये लवकर.
त्या बी आल्याच, हाक मारताच आल्या. अशी बायको पाहिजे नवऱ्याच्या पायावर पाय देऊन चालणारी, हाक मारली की हजर. जोरदार टाळ्या स्वाती वहिनीसाठी, जोरदार जोरदार टाळ्या. या नाव घ्या.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, वाल्मिकरावांचं नाव घ्यायला उखाणाच कशाला हवा.
कुठे गेल्या त्या? कुणीकडे पळाल्या त्या? कुठे? नाव घेतलं नाही, डान्स केलं नाही, तशाच निघून गेल्या. म्हणजे या जा सगळं मुद्दल बी आपलं घेऊन गेल्या. महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. म्हणून मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
येडूच्या पायात, येडूच्या पायात, येडूच्या पायात, येडूच्या पायात.
जसं की राही घुंगराला बाई घुंगरू जोडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
जसं की राही घुंगराला बाई घुंगरू जोडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
जायचं पण मला पालखीत बसून संगत जायचं, जायचं पण मला पालखीत बसून संगत जायचं. जोरदार टाळ्या, महिला मंडळ टाळ्या. मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत येडूच्या पायात.
येडूच्या पायात, बंधन येडूच्या पायात, येडूच्या पायात, बंधन येडूच्या पायात.
कशाच काय बाई घेऊन बसला कुडीन कायात, कशाच काय बाई घेऊन बसला कुडीन कायात. मला बनवून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनवून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
येडूच्या पायात, येडूच्या पायात, येडूच्या पायात, येडूच्या पायात.
मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.